नवी मुंबई पालिकेसमोर उपोषणासाठी बसलेल्या महिलेची प्रकृती बिघडली. दोन दिवसांपासून नवी मुंबई पालिकेसमोर संपूर्ण कुटुंब आंदोलन करत आहे. पालिकेतील अधिकाऱ्यांनी वीस कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत हे उपोषण सुरू आहे. दरम्यान उपोषणासाठी बसलेल्या महिलेची प्रकृती बिघडली असून तिला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. हे उपोषण सुरू आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अशी मागणी करत नवी मुंबई महापालिकेच्या समोर आमरण उपोषणाला अख्खे कुटुंब बसले आहे. अरुणिमा भगत या उपोषणकर्त्या महिलेची प्रकृती चिंताजनक असून तिला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले असून अद्यापही पालिकेने कोणतीही भूमिका मांडलेली नाही. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.